जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली शांतता मोर्चा चालू आहे आणि या शांतता मोर्चामध्ये आम्ही सर्वच पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी सहभागी आहोत. आणि राड्याचं बोलाल तर महाराष्ट्रामध्ये ही महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे, तर दोन्ही सैनिकांनी त्या ठिकाणी शांतता पाळली पाहिजे. या ठिकाणी दोन्ही पक्षांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आपली तेवढी उंची नाही आहे, एखाद्या नेत्यावरती आपण कुठलीही गोष्ट फेकणं तर ही गोष्ट सांभाळून घेतली पाहिजे आणि कुठलीही गोष्ट करण्यापूर्वी जरा विचार केला पाहिजे की आपण नक्की काय करतोय. महाराष्ट्रातलं राजकारण बिघडून देऊ नये आणि महाराष्ट्रामध्ये जे चांगल्या शांततेचं राजकारण आहे, एक प्रत्येक नेत्याचा जो मान सन्मान आहे त्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी जपला पाहिजे असं मला वाटतं. आणि आज राहिला विषय मनोज जरांगे पाटील या ठिकाणी ज्यावेळेस पुण्यात येत आहेत तर पुण्यामध्ये लाखो मराठा आणि इतर बांधव सर्वच या ठिकाणी उपस्थित आहेत आणि मनोज जरांगे
हे मनोज जरांगे पाटलांच्या शांतता रॅलीला समर्थन द्यायला एक समाज म्हणून आम्ही इथं आलेलो आहे. बाकी जे काय तुम्ही म्हणताय की राडा आणि बाकीच्या गोष्टी, तर कोणीही म्हणजे आपण इतके मोठे नाही आहे की राजसाहेबांवर टीका करणं किंवा त्यांच्या गाडींचा ताफा अडवणं, त्याच्यामुळे त्यांनी केलेल्या ॲक्शनला ही रिॲक्शन दिलेली आहे. आता जर त्यांनी सुरुवात केली, आम्ही शेवट केला, तर आता कुठेतरी हे थांबलं पाहिजे. पुण्यात हे चित्र आज का नाही आहे? का तर ही शांतता रॅली आहे आणि आम्ही समाज म्हणून इथं पाठिंबा द्यायला आलो.